शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी करण हाडोळे आपल्या सर्वांचं Helping Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, सध्या जे कापूस पिकाची आपली परिस्थिती आहे त्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर सध्या कापूस या पिकाला आपल्याला फुलपाते लागण्यासाठी सुरुवात झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणात आपल्याला या ठिकाणी जर फुलपाते लागले पाहिजे यासाठी काही फवारणी करणे आवश्यक असते. तर आपण त्या ठिकाणी कुठली फवारणी घ्यायला पाहिजे जेणेकरून आपल्या कापूस पिकामध्ये कशा पद्धतीनं आपण फुलपात्याची संख्या वाढवू शकतो यासाठीचीच माहिती देणारा हा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आपण बघू शकतो की सध्या जे वातावरण आहे ते ढगाळ वातावरण आहे. मोठ्या प्रमाणात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचं वातावरण आहे, मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू झाला आहे आणि अशातच काय होते की आपलं फुलपाते लागायला सुरुवात होते. त्यामुळे काय होईल की काही नैसर्गिक गोष्टीमुळे ज्यामुळे जास्त पाऊस झाला त्यामुळे बुरशीचा अटॅक जास्त होईल आणि आपल्या फुलपात्या देखील गळायला सुरुवात होईल आणि मोठ्या प्रमाणात ज्या आपल्याला फुलपात्या लागायला पाहिजे त्या देखील आपल्या पिकाला लागणार नाही. त्यामुळे त्या ठिकाणी आपण एक चांगल्या पद्धतीचं टॉनिक आपल्याला त्या ठिकाणी वापरायचं आहे, जेणेकरून चांगल्या पद्धतीचं जर टॉनिक वापरलं तर फुलधारणेसाठी हे टॉनिक मदत करते आणि त्यामध्ये आपल्याला फुलपात्याची संख्या आहे ते वाढवते. सोबतच फुलपाते काही गळतात त्याला देखील थांबवण्यासाठी काम हे औषध करते. त्यामुळे आता ते कोणतं औषध आहे तर आपण बघू शकतो, ते आपण घ्यायला पाहिजे क्रॉप टॉनिक 21 नावाचं एक टॉनिक. तर या टॉनिकमुळे आपल्या फुलधारणेमध्ये देखील वाढ होते, आपल्या फुलपात्याची संख्या वाढण्यासाठी मदत करते हे टॉनिक. सोबतच आपल्याला हे टॉनिक जे आहे ते फुल गळती देखील आपली फुलपात्याची गळ जी आहे ते थांबवण्यासाठी देखील मदत करते. त्यामुळे आपल्याला या टॉनिकचा वापर जे प्रमाण आहे ते साधारणतः प्रति लिटरसाठी 0.5 मिली असं आपल्याला घ्यायचं आहे. अर्धा मिली प्रति लिटरसाठी हे प्रमाण आपल्याला क्रॉप टॉनिकचं घ्यायचं आहे. यामध्ये असं काय घटक आहे ज्यामुळे आपल्याला फुलपात्याची संख्या वाढण्यासाठी हे मदत करतं आणि एवढं पॉवरफुल टॉनिक कशामुळे आहे, तर ते घटक कुठले आहेत ते देखील मी तुम्हाला या ठिकाणी वाचून दाखवतो. ज्यामध्ये तुम्ही यामध्ये essential 16 type of amino acid आहे, 16 प्रकारचे अमिनो ॲसिड यामध्ये दिलेले आहे कंपनीने. त्याचबरोबर पॅन्थोथेनिक ॲसिड दिलेलं आहे 2%, सोबतच आपल्याला कायनेटिन दिलेलं आहे 2% आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिटॅमिन B1, B2, B6 आणि B12 हे 8% दिलेलं आहे. तर अशा पद्धतीनं यामध्ये घटक आहे, त्यामुळेच काय होते की हे घटक आपल्या फुलधारणेसाठी अतिशय महत्त्वाची भूमिका बजावतात आणि म्हणूनच आपल्याला आपल्या पिकामध्ये मोठ्या प्रमाणात फुलधारणा पाहायला मिळते, फुलपात्याची संख्या वाढताना पाहायला मिळेल आणि जास्तीत जास्त आपल्या झाडावरती फुलपात्याची संख्या आपल्याला दिसते. त्यामुळेच आपल्याला क्रॉप टॉनिक 21 या टॉनिकचा वापर आपल्या इथून जे काही फवारण्या घेणार आहे तुम्ही कापूस पिकाची दुसरी घ्या, तिसरी घ्या, चौथी घ्या, यामध्ये ज्यावेळी संपूर्ण फुलपात्याचं प्रमाण वाढवायचं असेल तर आपल्याला या टॉनिकचा वापर करायचा. परंतु बऱ्याच शेतकरी बंधूंना एक प्रश्न पडला असेल की हे टॉनिक आम्हाला मिळेल कुठे, तर तुम्ही जवळच्या कृषी केंद्रामध्ये देखील संपर्क करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला अधिक माहिती जर घ्यायची असेल तर स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्या नंबरवरती जरी तुम्ही फोन केला तर तुम्हाला चांगल्या पद्धतीची माहिती मिळेल आणि हे कशा पद्धतीनं तुम्हाला तुमच्या घरपोच मिळेल याची देखील माहिती कंपनीकडून आपल्याला मिळेल. त्यामुळे आपल्याला त्या नंबरवरती फोन करायचा आहे आणि आपल्या कापूस पिकाच्या फुलधारणेत वाढ करून घ्यायची आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीच्या नवनवीन माहितीसाठी Helping Farmer या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.